लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
पुण्याच्या गुन्ह्यात फरार असलेल्या आणि न्यायालयानं फरार घोषित केलेल्या आरोपीला चतुर्शृंगी पोलीस ठाण्यातील तपास पथकानं राजस्थान येथून अटक केली आहे. खून केल्यानंतर आरोपी फरार झाला होता. अखेर 13 वर्षांनी पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही घटना 15 मार्च 2011 रोजी रात्री 11 वाजता सेनापती बापट रोडवरील अंबिका सोसायटीत घडली होती. बिट्टी उर्फ श्यामबाबू छोटेलाल यादव असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. बाबूराव मोघेकर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून ते सुपरवायझरचे काम करत होते. तर आरोपी राज उर्फ रज्जवा रामकेश यादव आणि बिट्टी उर्फ श्यामबापू छोटेलाल यादव हे अंबिका सोसायटीच्या बांधकाम साईटवर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. 15 मार्च 2011 रोजी मयत बाबूराव मोघेकर हे चेक करण्यासाठी बांधकाम साईटवर गेले होते. त्यावेळी त्यांच्या वादावादी होऊन आरोपींनी मोघेकर यांना लिफ्टमध्ये तोंडात कापडी बोळा कोंबून आणि त्यांचे दोन्ही हात रस्सीनं बांधून खून केला होता. त्यानंतर आरोपी श्यामबाबू हा फरार झाला होता. पोलीस ठाण्यातील तपास पथक आणि गुन्हे शाखेची पथके आरोपीचा शोध घेत होते. पोलिसांच्या पथकाने आरोपीच्या मूळ गावी पहाडी, जिल्हा चित्रकूट, उत्तर प्रदेश येथे जाऊन वारंवार शोध घेतला, मात्र तो सापडत नव्हता. त्यामुळे अतिरिक्त सत्र न्यायालय पुणे यांनी आरोपीला फरार घोषित केले होते. आरोपी श्यामबाबू हा त्याचं अस्तित्व लपवून नाव बदलून वेगवेगळ्या राज्यात वावरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्याचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास केला असता तो राजस्थानमधील झालावाडा जिल्ह्यात नाव बदलून राहत असल्याची माहिती मिळाली. तपास पथकानं त्या ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेतला. त्याला सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपी राजस्थानमध्ये राधेश्याम या नावानं राहत होता. त्याला झालावाड न्यायालयात हजर करून ट्रान्झिट रिमांड प्राप्त करून पुण्यात आणण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.